وعلى آله وأصحابه وخلفائه الراشدين.
अहिल्यानगर येथे रमजान ईद निमित्त सार्वजनिक नमाज पठण उत्साहात साजरे. कोठला मैदान येथे हजारो मुस्लिम बांधव नमाज पठणासाठी उपस्थित.
غير المغضوب. एक मिनट. एहतराम के साथ देखा जाता था. ये कहा जाता था इस्लाम के.
नमाज पठणच्या वेळी येऊ घातलेल्या वक्फ बोर्ड दुरुस्ती विधेयकाला मुस्लिम समाजाने केला विरोध. खिशाला कागदी फलक आणि हातात फलक घेऊन केला निषेध. वक्फ बोर्डची जागा ही खासगी जागा असल्याने त्यावर कुणी ताबा मारू नये, मुस्लिम युवकांची मागणी.
जे लोकसभामध्ये जे वक्फ बोर्ड बोर्डचं जे बिल आलेलं आहे, म्हणजे ते येणार आहे, तर त्याचा आम्ही पूर्णपणे रिजेक्ट बाय बायकॉट करतो, निषेध करतो त्याचा आम्ही. कारण का हे जे वक्फ बोर्डची जी जमीन आहे, हे म्हणजे एक अ, इनामी जमीन असती. हे म्हणजे नाही का अ, कोणी दान केलेली असती आणि याच्यामध्ये म्हणजे कोणी दुसऱ्या समाजाचा याच्यामध्ये येऊ शकत नाही. कारण का हे पर्सनल म्हणजे पर्सनल जमीन असती. म्हणून आज आम्ही ईदगाह मैदानमध्ये ईदच्या निमित्ताने इथे- इकडं छोटासा एक त्याचा विरोध केला आम्ही, reject Waqf bill amendment bill.